नाशिक शहरात दररोज कोरोनाचे रुग्ण झपाट्याने वाढत आहे, मात्र नागरिक बेफिकिरीपणे वागत आहे. नाशिक शहरात जुने नाशिक, फुलेनगर आणि गोसावीवाडी येथे प्रतिबंधित क्षेत्र जाहीर करण्यात आले आहे. ठिकठिकाणी बॅरिकेटिंग लावून ये जा करणाऱ्यांवर निर्बंध घातले आहे, परंतु परिसरातील नागरिकांनी बॅरिकेटिंग तोडून आम्हाला जीवाची पर्वा नसल्याचे दाखवून दिले आहे. मनपा प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली असून याबाबत अधिकाऱ्यांनी या परिसरात फिरून पाहणी केली. याबाबत पोलीस आयुक्तांनी चर्चा करून परिसरात लोखंडी बॅरिकेटिंग उभारण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मनपा आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी दिली.
आपल्या कल्पना आहे की जसे आपण हे प्रतिबंधित क्षेत्र निश्चित केले आणि त्या ठिकाणी आपण निश्चित केल्यानंतर मला जेव्हा लक्षात आलं की जे काही तिथले नागरिक आहे फार सहकार्य करत नाही, काही ठिकाणी त्यांनी बॅरिकेटिंग तोडून टाकलं आहे आणि येण्या जाण्याला रस्ते स्वतःच तयार करतात, हे जसं लक्षात आलं तसं मग पोलीस आयुक्तांशी मी चर्चा केली आणि आपल्या कल्पना आहे की पोलीस आयुक्तांसह मी या सर्व भागाचा दौरा केला आणि मग पोलीस आयुक्तांनी स्पष्ट निर्देश दिले की जे काही पोलीस विभागाकडे जे बॅरिकेटिंग असतात, कारण आपल्या काही सिंहस्थासाठी लोखंडी बॅरिकेटिंग मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि मग पोलीस आयुक्ताच्या निर्देशाप्रमाणे आता हे सर्व पोलीस विभागाने बॅरिकेटिंग लावलेले आहे आणि ते तोडणं किंवा हे करणं तसं शक्य होत नाही किंवा बांबूचे वगैरे लगेच तोडता येतात जे कॉर्पोरेशन लावते, लोक शिस्त पाळत नाही, तर त्यासाठी आता बंदोबस्त लावलेला आहे आणि एस पी सी पीने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की जे लोक पालन करणार नाही त्यांच्यावर एकशे अठ्ठ्याऐंशी कलमप्रमाणे गुन्हे नोंदवावे आणि त्याप्रमाणे मला आता पोलीस अधिकारी स्ट्रिक्टपणे ती कारवाई करतील.
हे बॅरिकेटिंग तोडणाऱ्यांवर आणि बेशिस्तांवर पोलीस कारवाईचा इशारा देण्यात आलाय. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.